नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल पर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत प्रियंका योगेश पेंढारे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. यांना लग्नाच्या पाच वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये कन्यारत्न प्राप्त झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता हा कसा झाला आपण त्यांच्यावर जाणू. दादा, नाव पत्ता सांगा पेशंटचं.
नाव योगेश शिवाजी पेंढारे, राहणार डोकी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
तुम्हाला कसं वाटतंय, पाच वर्ष तुम्ही बाबा झाले,
हो, खूप छान वाटते कन्या,
घरामध्ये कन्यारत्न आला तुमच्या, कसं वाटतंय?
छान वाटते.
याच्या अगोदर दोनदा तुमचं मिसकॅरेज झालं होतं आणि तुम्हाला यावेळेस भीती होती,
मिसकॅरेज हो बरोबर. खूप भीती होती यावेळेस, म्हणजे असं प्रत्येक महिना वाटलं टेन्शन असतं, खूप टेन्शन की दरवेळेस पहिलेच आठवण यायची, काय होतं काय होतं.
हो ना, टेन्शन असते ना, काय होईल कसं होईल, हो ना, भीती असते मला.
हा, पण सरांनी ट्रीटमेंट व्यवस्थित दिली.
तुम्हाला सरांची माहिती कशी भेटली होती?
मला माझ्या मित्रांनी सांगितलं का शिंदे सर चांगले आहे, व्यवस्थित एकदम मस्त ट्रीटमेंट.
शिंदे सर चांगले आहेत, तिथे जा. आणि याच्या तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल,
हो, भरपूर ठिकाणी, दोन तीन ठिकाणी कुठंच मिळाली, व्यवस्थित ट्रीटमेंट नाही मिळाली प्रत्येक वेळेस.
कुठंच गुण आला नाही तुम्हाला. मग ज्यावेळेस तुम्ही शिंदे सरांची भेट घेतली, हा बरोबर, ज्यावेळेस तुम्ही सरांची भेट घेतली, सर काय म्हणले तुम्हाला?
म्हणजे हो, सर म्हणाले आम्ही बघू, हा विश्वास दिला, काही होत नाही, तुम्ही फक्त भीती नका बाळगू मनामध्ये, सगळं व्यवस्थित ट्रीटमेंट माझ्यावर सोडा, मी व्यवस्थित करू.
सरांनी विश्वास दिला असेल तुम्हाला हा, आणि ट्रीटमेंटला सुरुवात करा. हा, ताईला ताई कसं वाटतं तुम्हाला? पाच वर्ष तुम्ही आई झाला, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, लक्ष्मी आली घरात, <laughs> लक्ष्मी आली घरात तुमच्या.
खूप छान वाटलं मला आई झाले तर. लक्ष्मी आली आमच्या घरामध्ये.
आणि आधी कसं वाटत होतं ज्यावेळेस?
दोन तीन वेळेस असं मिसकॅरेज झालं होतं.
हा, तुम्ही खूप घाबरला असाल, आता काय होईल, बरोबर,
खूप घाबरले होते मी. डॉक्टर तेच बोलले की नाही का काही नाही होणार आता.
तुम्हाला विश्वास दिला, धीर दिला त्यांनी.
हो, विश्वास दिला त्यांनी.
आणि आधी कसं वाटतं तुम्ही आई नव्हता, बाळ नव्हतं, कसं वाटत होतं ते दिवस कसे होते?
मग खूप असं भीतीच वाटायची, असं वेगळंच वाटायचं काहीतरी. पण आता आई झाले तर खूप छान वाटतंय.
कुटुंब तुमचं पूर्ण झालं सगळं वाटतं.
हो, कुटुंब पूर्ण झाले वाटतंय.
अं, ताई तुम्ही काय बोलला? आत्या आहेत?
मी तिची आत्या.
बरोबर बरोबर.
<laughs> आणि सरांना जेव्हा फर्स्ट टाइम भेटले मी, मीच होते सोबत त्यांच्या, तेव्हा सरांनी एवढं म्हणजे सरांचं आणि माझं जे कन्व्हर्सेशन झालं ना, त्यात मला एवढं पॉझिटिव्ह वाईब आले ना की लिमिट नाही त्याची.
तुम्ही होते त्यावेळेस? बर. सरांनी कॉन्फिडन्स दिला तुम्हाला पूर्ण?
खूप जास्त, खूप पॉझिटिव्ह. आणि त्यांनी हंड्रेड पर्सेंट शुअर सांगितलं होतं मला की काहीच प्रॉब्लेम येणार नाही, फक्त तुम्हाला आतापर्यंत ट्रीटमेंट नाही मिळाली म्हणून ह्या गोष्टी झाल्या.
आणि तुम्हाला खूप भीती होती. अच्छा, प्रॉपर ट्रीटमेंट नाही भेटली
हा बस, प्रॉपर ट्रीटमेंटच नाही भेटली. आणि त्यात त्यानंतर त्यांचा जो कॉन्फिडन्स होता आणि त्यानंतर आम्ही जे घेतलेलं प्रिकॉशन, हो नॅचरल होती प्रेग्नन्सी.
आणि आपल्याला पूर्ण नॅचरल राहिलं होतं, कन्सीव्ह झालं होतं,
ते बोललेले की बाबा आधी यायला हवं होतं असं तसं, बट तरी पण सर म्हणे मी सांगतो तुम्हाला काहीच होणार नाही म्हणे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ते पण खूप. हा, थोडा बरोबर.
सरांचा कॉन्फिडन्स खूप छान होता आणि एक्सपिरियन्स तर आता एवढा छान आलाय की आपण सजेस्ट पण करू शकतो कोणालाही की शिंदे सरांव्यतिरिक्त कोणीच असा माणूस नाही की तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट देऊ शकतो.
ते बरोबर, खरी गोष्ट आहे. तुम्हाला गुणाला तुम्ही आता चार लोकांना सांगतो.
चार लोकांना सांगू शकतो आपण.
अं, ताई, शेवटी सरांचे आभार व्यक्त करा ना. इथला हॉस्पिटल स्टाफ कसा वाटला, ट्रीटमेंट सरांची कशी वाटली?
सरांची ट्रीटमेंट खूप छान वाटली.
सरांचे खूप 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 आभार.
ट्रीटमेंटही प्रॉपर मिळाली. त्यानंतर अ, इथं जेव्हा डिलिव्हरीला आम्ही ऍडमिट झालो त्याच्यानंतर पण सगळा स्टाफ, मावशी लोक, पूर्ण स्टाफ, सरांची ट्रीटमेंट आणि स्टाफचे पण मी सगळ्यांचेच आभार मानू शकते.
पूर्ण तर पूर्ण कुटुंब समाधानी, आनंदी.
हा, खूप खूप. मी पेंढारे परिवारातर्फे त्यांचे आभार मानते पूर्ण फॅमिली सहित.
कसं हा पेशंटचं समाधान हेच रुग्णालयाचे यश असतं, कोणत्या हॉस्पिटलचे यश हेच असतं.
हो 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 समाज हो, Right right.
ठीक आहे. अं, शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवारच्या या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.